ती कोटीवरी.
कोटीवरी, कित्येक कोटी होते, पण त्यांना आवडलं कोण? हुडकत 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 आले. आणि अण्णांनी तर आलेत म्हणून घट्ट पकडला का लगे? आधी येणार, बघणार. पाणी पिओ छान के, गुरु करो जान के. पाणी प्यायचंय तर गाळून प्यावं, गुरु करायचा आहे तर त्याची परीक्षा घेऊन त्याचा बघून अधिकार काय आहे. अण्णांनी सांगितलं मी येईन, पंढरपूरला बघीन आणि मग तुमचा अनुग्रह. पांड्यात आले कोण तर दिसतेत भगवे, भगवे देखून तारा स्वामी. किती ठिकाणी उपदेशपरमध्ये सांगून ठेवलेलं आहे. एकदम पकडलं नाही, बघितलं आणि मग 42 दिवस झाल्यावर पांडुरंगाचा नाविलाज झाला. ज्याप्रमाणे या भूमीवरून सदैव वैकुंठ गमन करणारे एकटे आमचे तुकोबाराय आहेत, त्याचप्रमाणे त्याच देहातनं वैकुंठातनं परत पृथ्वीवर येऊन दर्शन देणारे सुद्धा फक्त आणि फक्त तुकोबारायच आहेत, लक्षात ठेवा. त्यांच्या आधी सुद्धा भरपूर आहेत, पण कुणाचं धाडच झालं नाही हे हाच देह घेऊन परत या भूमीवर यावं, आपलं कार्य करावं आणि क्षणात निघून जावं. बरं, तुकोबाराय एकट्या निळोबारायासाठी आले का हो? हां, स्वतःच्या मुलीसुद्धा सुद्धा आले का नाही सांगा? म्हणजे जसा भक्त तुकोबारायांना प्रिय आहे तसं नातं, भावना, श्रद्धा हे सुद्धा प्रिय आहे. निळोबारायांनी तुकोबारायांना बांधलं आपल्या भक्तीनं, पण त्या मुलीनं तुकोबारायांना आपल्याला बांधलं हा गोपी भावानं बांधलं, प्रेम भावानं.